दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik शहरातून एक मोठी बातमी समोर आली आहे. गुन्हेगारांच्या मुसक्या आवळण्यात गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकला मोठे यश मिळाले आहे. चॉपर हातात घेऊन तब्बल पन्नास हजार रुपयांची खंडणी मागणारा आणि विविध गंभीर गुन्ह्यांमध्ये वॉन्टेड असलेला सराईत आरोपी किशोर बळीराम बरू आता पोलिसांच्या ताब्यात आहे. पंचवटी police स्टेशनमध्ये दाखल असलेल्या गुन्हा क्रमांक पाचशे ब्याऐंशी दोन हजार पंचवीस मधील प्रमुख पाहिजे आरोपीचा शोध घेण्याचे आदेश police आयुक्त Nashik शहर यांनी दिले होते. याच पार्श्वभूमीवर गुन्हे शाखेच्या युनिट क्रमांक एक कडील पथकाला गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की आरोपी बरू सातपूर परिसरात येणार आहे. वरिष्ठ police निरीक्षक डॉक्टर अंचल मुदगल यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी सातपूर परिसरात सापळा लावला आणि आरोपीला शिताफीने ताब्यात घेतले. तपासादरम्यान आरोपीने गुन्ह्याची कबुली दिली असून पुढील कार्यवाहीसाठी त्याला पंचवटी police स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले आहे. त्याला न्यायालयात हजर केले असता तीन दिवसांची police कस्टडी देण्यात आली आहे. किशोर बरू याच्यावर एक दोन नव्हे तर डझनभर गंभीर गुन्हे दाखल आहेत. त्यात खून, खुनाचा प्रयत्न, दरोडा, मारहाण, हाणामारी, आर्म्स ऍक्ट आणि मकोका कलमांखालील अनेक गुन्ह्यांचा समावेश आहे. ही कारवाई यशस्वीरित्या पूर्ण करणाऱ्या संघात वरिष्ठ police निरीक्षक डॉक्टर अंचल मुदगल, police उपनिरीक्षक चेतन श्रीमंत, सुदाम सांगळे, police हवालदार महेश साळंके, उत्तम पवार, नितीन जगताप, आपा पानवर, राहुल पालखेडे, राम बर्डे आणि चालक police हवालदार सुकाम पवार यांचा समावेश आहे. Nashik पोलिसांच्या वेळेवर आणि अचूक कारवाईमुळे सातपूर परिसरातील नागरिकांनी आता सुटकेचा निश्वास सोडलाय. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.